श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1575व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध द्वादशी त्रयोदशी, शनिवार, दिनांक 17 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर 1991 मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग 6. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू भक्तांबरोबर हितगुज करताना पुढे म्हणतात, काही लोक इथे येऊन मला हल्ली समाधी लागू लागली आहे असे सांगू लागले आहेत. पुढे बायकोने हाक मारल्यावर समाधी मोडली असेही सांगतात. त्यात सगळे आलेच. परमेश्वरी मायेने सगळ्यांना गुंतवून टाकले आहे. चिंतनाचे ज्ञान नसले तरी हे लोक समाधीपर्यंत पोचलो असे सांगतात, हे काही शक्य नाही. एकीकडे समाधी चालू असताना यांचं हातावरील घड्याळाकडे लक्ष हे असतेच, ते सांगायला नकोच. तुमचा दर्जा क्षणात ओळखणारी ही व्यक्ती आहे. माझा दर्जा तुमच्या लक्षात येत नाही. माझे बोलणे नीट ऐका, ते वाया घालवू देऊ नका. या देहात तुम्हाला काही प्राप्त नाही झाले तरी पुढच्या जन्मी येथे येण्यासाठी नंबर लावून बसा. पाण्यासाठी जशी फुटक्या भांड्याची लाईन असते व पाणी आल्यावर चांगली भांडी घेऊन येतात तसे करा. मनुष्याशिवाय इतर देहांना मन, बुद्धी, ज्ञान नसते. इतरांना स्पर्शज्ञान, नजरेचे ज्ञान दिलेले असते. डास पिसवांना स्पर्शज्ञान असते. त्या दगडावरही बसतात. रक्त मिळेपर्यंत त्या फिरत राहतात. नरदेहात उत्तम ज्ञान वैराग्य आहे, त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या. परमेश्वरी देणगीने हे गुण मनुष्याला प्राप्त झाले आहेत. तो अनेकांना शिकवू शकतो, संस्कार करू शकतो. जनावर जसे आधी खाऊन नंतर रवंथ करते तसे तुम्ही करत राहा. आता सगळे ऐकल्यावर नंतर त्या गोष्टीवर विचार करा व प्रगती करून घ्या. कंस, रावण यांना भगवंतांनी फक्त लढण्याचीच बुद्धी दिली होती. आधी कारणं घडत होती. कंसाने नात्यातील मुलांनाच मारले. तो श्रीकृष्णाचा चुलत मामा होता. हे सर्व आश्चर्यजनक होते. मला असे कोणीही चुलत मामे मावस नात्यापैकी कोणीही नाही. जवळचे फक्त सख्खे भाऊ बहीण आहेत, पण त्यांच्याकडे माझे कधी जाणे येणे नाही. मला फक्त जवळचे असे तुम्हीच आहात. माझा जीव फक्त तुमच्यात अडकला आहे.
आमच्याकडे नातेवाईक म्हणून सर्व भक्तच येत असतात. गावातील भक्त एकदा भेटले की थेट दुसऱ्या दिवसापर्यंत त्यांची काही काळजी नसते. पाहुणे फक्त मुंबई पुण्याहून येत असतात. यंदा 20 डिसेंबरला शुक्रवारी श्री दत्तात्रय जयंती आहे. आपल्याकडे श्री दत्तात्रय जयंती हा महोत्सव असतो. सध्या चालू असलेले मंडपाचे बांधकाम सप्टेंबर 92 पर्यंत पूर्ण होईल. हे पूर्ण झाल्यावर माझ्या आयुष्यातील विशेष भाग पूर्ण झाला असे समजावे. तुम्ही सर्व भक्तांनी आपल्या संस्थेचा अभिमान बाळगा. संस्थेवर कधीही संकट येऊ शकते. संकट येण्यासाठी सरकारी धोरणेही कारण आहेत. जशी रामाच्या जन्मामध्ये त्रास देण्यासाठी रावणाची उत्पत्ती झाली होती, तसेच माझ्या कार्यात विघ्न घालायला कोणीतरी निर्माण झाले असेल. तेव्हा संस्थेवर उद्या कधी संकट आले तर तुम्ही सर्वांनी संस्थेच्या पाठीमागे उभे राहायचे आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या गाडीचा ड्रायव्हर एकच असतो, पण आतील प्रवासी सर्व आमची गाडी आहे असे मानत असतात. तसे तुम्ही करायला हवे. संस्था आमचीच आहे असे म्हणून तुम्ही तिच्या मदतीसाठी तिच्या मागे उभे राहायला हवे आहे. तुम्हाला मुद्दाम हे सांगत आहे, संस्थेवर कधीही संकट येऊ शकते. तुम्ही सगळ्यांनी त्यासाठी तयारीत राहा. संस्थेच्या कामात व्यत्यय आणणे हेच काही जणांचे काम असते. हल्ली ग्रॅज्युएट झालेले लोक अशुद्ध बोलतात. मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्री पुढारी अशुद्धच बोलत असतात. पत्रकार लोक या सर्व मंत्र्यांची भाषणे व्यवस्थित छापतात म्हणून बरे, नाहीतर मोठा अनर्थच झाला असता. आपल्याकडे नवीन बांधकाम चालू आहे. तेथील मजूरही आपल्या मुलाला वेद शिकवा म्हणून मागे लागला आहे. माझा मुलगा लई चटाचट बोलतो बघा, त्याला येद शिकायचेच म्हणतो, असे सारखे सांगत असतो. सगळीकडे दूध व तेल मिसळल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. दूध म्हणून पिता येत नाही व इंधन म्हणून तेल वापरताही येत नाही, असे झाले आहे. खालच्या वर्गापेक्षाही हल्ली ब्राह्मण वाईट वागतात, भाषा वापरत असतात. रोज मला अनुभव येत असतो. ब्रह्मदेवाने ही परंपरा घालून दिलेली आहे. इतरांना ते समजत नाही. संस्काराशिवाय द्विज शोभत नाही. संस्कार, संस्कृती, धर्म असे त्यांचे क्रम आहेत. मी काय सांगतो तिकडे सगळ्यांनी लक्ष द्या. दर्शनाला वरचेवर येत जा. या शक्तीच्या सहवासाचा फायदा घ्या, तेव्हाच तुमच्यात प्रगती घडेल. माझे आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे राहतीलच. श्री गुरुदेव दत्त.
भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 152, दिनांक 19/9/1992. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर 1991 मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग 7. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज गाणगापुरात पहाटे खूप पाऊस आला. रात्रीही पाऊस पडला. या त्रिपुरी पौर्णिमेच्या काळात इकडे नेहमी पाऊस असतो. गुरुचरित्रात 48व्या अध्यायात श्री गुरूंनी शूद्राला त्याच्या शेतातील धान्य कापायला सांगितलेला प्रसंग या काळातच घडला आहे. हे आपले पासलकर गुरुजी फार जुने भक्त आहेत. या व्यक्ती काही ज्ञानमार्गातील नाहीत, पण त्यांच्या मनाला इथे दर्शनाला येण्याची, उपदेश ऐकण्याची, बसण्याची ओढ कायम लागलेली आहे. या सर्व मंडळींना अण्णा खासनीसांनी एकत्र आणले व त्यांना ते सतत शिकवत राहिले. ते फार मोठे कार्यकर्ते होऊन गेले. त्यांचे गुण मुलात फक्त 10% आले आहेत, तर पत्नीमध्ये 3 ते 4% आले आहेत. ही मंडळी नास्तिक आहेत असे नाही, तर त्यांना या बाबतीतली समजच थोडी कमी आहे. हा ज्याच्या त्याच्या दैवाचाच भाग आहे. अण्णा खासनीसांच्याकडे प्रथम वाढदिवस करण्याची प्रथा त्यांनी सुरू केली. त्यांनी 29 वर्षे वाढदिवस साजरे केले आहेत. सुरुवातीला बैलगाडीतून त्यांच्या गावी गेलो होतो. एकदा त्यांनी येण्यासाठी पालखी घेऊन आले होते. त्या गोष्टीला 30 ते 35 वर्ष होऊन गेले. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या म्हणजे भाग 7च्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.